नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 10 जून 2025. रात्रपासून पाऊसमानामध्ये वाढ झालेली आहे. काल 5 वाजल्यापासून काही भागामध्ये पाऊस पडत आहे. त्यामध्ये यवतमाळ, नांदेड आणि लातूरच्या काही भागामध्ये रात्री पण काही भागामध्ये पाऊस पडला. सर्वदूर पाऊस नाही, पण बऱ्याच ठिकाणी पावसाचे वातावरण तयार झालेले आहे. म्हणजे एकंदर जर पाहिलं आपण तर राज्याचा पूर्व व दक्षिण भागामध्ये पावसाचे वातावरण तयार झालेलं आहे. म्हणजे आता हळूहळू आता पाऊस थोड्याफार प्रमाणामध्ये वाढत आहे. पण अजून 2 ते 3 दिवस आपल्याला पावसाची चांगल्या पावसाची वाट पाहण्यासाठी अजून 2 ते 3 दिवस अजून आपल्याला अवधी आहे. पण त्या जिल्ह्यामध्ये अजून 2 ते 3 दिवस पाऊस पडणार नाही. अजून म्हणजे पावसाचं प्रमाण जे आहे अजून कमीच राहणार आहे. तर काही उर्वरित जिल्ह्यामध्ये मात्र आजपासूनच पावसाला मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात झालेली दिसून येईल. तर आपण पाहणार आहोत की एकीकडे पावसाला शेतकरी पावसाची वाट पाहत आहे, दुसरीकडे पाऊस जोरदार स्वरूपाचा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. म्हणजे अशी स्थिती आपल्या राज्यामध्ये निर्माण झालेली. ही स्थिती जी आहे ते मागे 7-8 दिवसापासून ही स्थिती की पाऊस तर पूर्णपणे आपल्या राज्यामध्ये बंद नाही आणि पाऊस तर पूर्णपणे अजून पडत नाही, मोठ्या क्षेत्रावर पडत नाही. या स्थितीमध्ये आपल्या शेतकऱ्यांनी काही पेरण्या केलेल्या आहेत, पण तिथं म्हणजे पेरण्या केलेल्या आहेत. आणि ही स्थिती जी आहे ती दरवर्षी स्थिती अशीच असते, पण काही वेळेस ती स्थिती जी आहे की कमी अधिक कमी अधिक असते, की सर्वदूर पाऊस पडल्याच्या नंतर सर्व दूर शेतकरी सुखी होतो आणि ठिकठिकाणी पाऊस पडल्यानंतर काही जिथे पाऊस पडला तिथला शेतकरी हा चिंतामुक्त होतो, पण जिथे पाऊस पडला नाही तिथे मात्र थोडीफार चिंता शेतकऱ्यांना वाटत असते. अशा प्रकार आपल्या झालेला आहे सध्या जर पाहिलं तर. तर आज पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे आज पण आज जिल्ह्यामध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये आज नांदेड जिल्ह्यामध्ये मध्यम तर जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आज. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये जर पाहिलं आपण तर तेलंगणा बॉर्डर लागतचे जे जिल्हे आहेत त्यामध्ये तेलंगणा, त्यामध्ये धर्माबाद या भागात तालुक्यात जर पाहिलं आपण तर नांदेड जिल्ह्यामध्ये हिमायतनगर, भोकरदन, धर्माबाद, देगलूर आणि लातूर जिल्ह्यातील उदगीर, अक्कलकोट या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि एकूण जर पाहिलं आपण तर लातूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये परळी, अंबाजोगाई या भागामध्ये देखील आज पावसाची शक्यता आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये उमरगा, लोहा, तुळजापूर, भूम, परांडा, बार्शी या भागामध्ये पावसाची शक्यता आहे आज. तर तसेच पुढे जर सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. पण पावसाची व्याप्ती जर पाहिली, पावसाचं स्वरूप जर पाहिलं तर पावसाचं क्षेत्र जे आहे ते म्हणजे हे जे पावसाचं क्षेत्र आहे ह्या भागामध्ये पावसाचं क्षेत्र जास्त राहणार आहे. त्यामध्ये म्हणजेच पूर्व महाराष्ट्र, पूर्व दक्षिण उत्तर महाराष्ट्र ह्या भागामध्ये मात्र आज उद्या पावसाचं क्षेत्र जास्त राहणार आहे. आणि उर्वरित जो भाग आहे त्यामध्ये नाशिक विभाग, नाशिक विभागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि नगरचा दक्षिणेकडच्या भागामध्ये मात्र पावसाचं क्षेत्र अजून 2 दिवस कमी राहणार आहे. त्यामध्ये 12 तारखेपर्यंत पावसाचं क्षेत्र जे आहे ते कमी राहणार आहे. ठिकठिकाणीच पाऊस पडण्याची शक्यता आहे त्या भागामध्ये, नाशिक विभागामध्ये. आणि जर पाहिलं आपण तर मराठवाडा, तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली आणि नांदेड, नांदेडचा अंदाज दिलेला आहे आपण. पण त्यामध्ये जर छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि ह्या दोन जिल्ह्यामध्ये मात्र पावसाचं क्षेत्र जे आहे, पावसाचं प्रमाण जे आहे अत्यंत अजून 2 दिवस कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र 2 दिवसाच्या नंतर म्हणजे 13 तारखेपासून पुढे छत्रपती संभाजीनगर, नांदेड या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच आज बीड जिल्ह्यामध्ये पण बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये आपण पूर्वेचा भाग सांगितलं, बीड जिल्ह्याचा पण जो पश्चिमेकडचा भाग आहे बीड जिल्ह्याच्या त्या भागामध्ये पण पाऊस 2-3 दिवसामध्ये पाऊस पडणार आहे बीड जिल्ह्यामध्ये. पण सर्वत्र अजून बीड जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता अजून खूप कमी आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडू शकतो. बऱ्याच ठिकाणी अजून पाऊस वंचित, पावसापासून आपला भाग वंचित राहू शकतो बीड परभणी जिल्ह्याचा पण. म्हणजे एकंदर पाहिजे तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही ठिकाणी 50% पाऊस, 50% भूभागामध्ये 13 तारखेपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण 50% उर्वरित जो भूभाग आहे त्यामध्ये 13 तारखेच्या नंतरच पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण जर वातावरण जे आहे ते पावसाचं वातावरण पूर्णपणे पावसाचं वातावरण 13 तारखेपर्यंत बनण्याची शक्यता आहे. आणि हे जर पावसाचं स्वरूप जर पाहिलं तर हलका ते मध्यम तर काही ठिकाणी एखाद्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, मुंबई, ठाणे ह्या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पण पावसाचं स्वरूप जे आहे त्यामध्येच सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर दक्षिणेकडच्या भागामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे अत्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे एकंदर पाहिलं आपण तर 13 तारखेपर्यंत राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पण 13 तारखेपर्यंत अजून काही भागामध्ये पाऊस ओढ देऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आपला हा झाला अंदाज. तर माऊली चिकणे हा म्हणून यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.